थंडीच्या दिवसांना सुरुवात झालेली आहे, त्याचबरोबर लग्न समारंभ, वेगवेगळ्या प्रोग्रामांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि थंडीची सुरुवात झाली की आपली स्किन ही अगदी कोरडी पडते आणि निस्तेजसुद्धा पडते. तर आज आप मी अशी cream घेऊन आलेली आहे ज्याच्या पहिल्या वापरातच आपली स्किन एकदम सॉफ्ट आणि ग्लोईंग होणार अशी. तर या cream चा वापर आपण दोन प्रकारे करू शकतो. तो म्हणजे सगळ्यात पहिला सनस्क्रीनसारखा आणि दुसरा म्हणजे नाईट क्रीमसारखा. तर कसा तो आपण समोर बघूच या. तर यातले इन्ग्रेडियंट असे आहे की अगदी इझिली अवेलेबल होते आणि आपल्या घरातल्या अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण ही cream आरामात वापरू शकतो. याचे कुठले साईड इफेक्ट नाही आहेत आणि बाजारातल्या cream पेक्षा खूप छान आणि याचा रिझल्टसुद्धा खूप छान असते. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करून बघू नका, कारण स्किप केलं तर तुम्हाला कळणार नाही यात काय काय घातलेलं आहे. आणि आपल्या मित्रांशी शेअर करा, म्हणजे कोणाच्या ना कोणाच्या तरी उपयोगात नक्की येईल. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, अगदी स्वच्छ असा. आपल्याला कोरडा घ्यायचा आहे, पाण्याचा अंश राहू द्यायचा नाही आहे. तर यात मी पहिल्यांदा घालते आहे एक चमचा ग्लिसरीन. इथे बघा मी माझा हात दाखवते, अगदी कोरडी स्किन आहे माझी. माझी स्किन एकदम जास्त कोरडी आहे. हिवाळ्याची सुरुवात झाली की माझी स्किन कोरडी पडायला सुरुवात होते. तर मी इथे ही cream बनवते, मग मी लावून दाखवते. तर मी इथे पहिल्यांदा ग्लिसरीन घेते. ग्लिसरीनमुळे आपली स्किन एकदम जास्त मऊ आणि सॉफ्ट सॉफ्ट होते. तर कुठला एक चमच वापरीला घेऊन घ्यायचा, त्याच चमच्याने मेजरमेंट करायचं. इथे मी एरंडेचं तेल घेतलेलं आहे. एरंडीच्या तेलाने आपल्याला सनस्क्रीनसारखं काम करते एरंडीचं तेल, त्यामुळे सनस्क्रीनसारखं सुद्धा ही cream यूज करू शकतो. आणि एरंडेल तेल त्याचबरोबर आपल्या स्किनला सात लेअर आतपर्यंत मॉइश्चर करते, म्हणून ते एकदम जास्त आपली स्किन सॉफ्ट बनते. त्यानंतर मी इथे वापरत आहे रोगन बादाम ऑइल. तर इथे तुम्ही रोगन बादाम जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल तुम्ही टाकल्या तरी पुरेशा आहे. त्याच्याने आपल्या स्किनला एकदम छान असा ग्लो येतो. आणि त्यानंतर मी घालते इथे दोन चमचे aloe vera gel. Aloe vera जेलनी आपली जी फाटलेली स्किन असते किंवा निस्तेज असते स्किन, त्याला ग्लो तर येतोच, त्याचबरोबर हिलिंग प्रॉपर्टी असते, तर जी फाटलेली स्किन आहे त्याला हील करते. तर हे सर्व मी एकत्र करून घेते, छान फेटायचं. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर घरी बनवलेली लहान मुलांसाठी लिपस्टिक आहे, जी अगदी वॉटरप्रूफ आहे आणि हार्मफुल नाही आहे. लहान मुलंसुद्धा आरामात वापरू शकते. त्यालासुद्धा खूप छान व्ह्यूज आलेले आहे. नक्की तुम्ही ते मी लिंक तुम्हाला एंड स्क्रीनला दिलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि बनवून बघा यावेळेला ती घरच्या घरी बनवलेली लिपस्टिक. तर बघा इथे cream रेडी झाली, मी माझ्या हाताला लावली, बघा छान ग्लो पण आलेला आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट पण झालेला आहे. हे पहिल्या यूजमध्येच अगदी छान असा ग्लो आणि सॉफ्टनेस येतो. मी हे म्हणते की मला आजच तुम्ही हे बघितल्यानंतर कमेंट नका करा, पहिले करून बघा आणि मला एक आठवड्यानंतर याच चॅनलवर येऊन, याच व्हिडिओवर येऊन मला कमेंट करा की खरंच तुमची स्किन किती सॉफ्ट झालेली आहे, कारण की तुमच्या कमेंटमुळे दुसरे जे व्हिडिओ बघतील त्यांनासुद्धा ते हेल्पफुल राहणार. म्हणून नक्की कमेंट करा आणि लाईक तर नक्कीच करा आणि शेअरसुद्धा करा, कुणाच्या ना कुणाच्या नक्कीच हा व्हिडिओ कामी येईल. तर मी ते हे cream आहे एका कंटेनरमध्ये भरून ठेवते. आरामात मला ही cream सात दिवस पुरते. तुम्ही हवं तर याचं चौपट बनवून एक महिन्यासाठी सुद्धा आरामात स्टोअर करून ठेवू शकता. बाहेरसुद्धा ही cream आरामात राहते फ्रीजच्या बाहेर. तर यावेळेस बघा माझे हात छान शाईन करायला लागले, अगदी सॉफ्ट सॉफ्ट झाले, फीलसुद्धा एकदम सॉफ्ट आलेला आहे. तर कशी वाटली ही रेसिपी यावेळची ते नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.